नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही ह्या बातम्या अनेक TV चॅनेल्सवरती बघत असाल, सोशल मीडियामध्ये बघत असणार की एखाद्या एखाद्या लग्नामध्ये वधूला किंवा वराला हेलिकॉप्टरमध्ये आल्याचं तुम्ही आजपर्यंत पाहिलं असेल. परंतु सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव खुर्द या गावामध्ये एक ऐतिहासिक क्षण होत आहे आणि तो क्षण म्हणजे असा की हिंगणगाव खुर्द या गावचे सरपंच अशोक जाधव यांनी त्यांच्या नातीचा, म्हणजे नुकताच त्यांच्या नातीचा जन्म झाला आणि तिच्या आगमनाचा जो सोहळा आहे तो त्यांनी चक्क हेलिकॉप्टरने ते जे त्यांची जी नात आहे तिचं त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, हे पाठीमागे माझ्या हेलिकॉप्टर आहे आणि पुण्यातून ते हेलिकॉप्टर आले आणि त्याच्यानंतर हे हेलिकॉप्टर या ठिकाणी प्रस्थान झाल्यानंतर स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांचं जे मूळ गाव आहे हिंगणगाव खुर्द या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये, हर्षोल्लासामध्ये वाजत गाजत त्यांच्या नातीचं स्वागत होणार आहे. तर सांगाल सरपंच साहेब की आज तुम्ही तुमच्या नातीचं स्वागत हेलिकॉप्टरने केलं, हेलिकॉप्टरमधून त्यांना आणून, तर काय भावना आहेत तुमच्या?
काय नाही, मला मुळातच मुलीच्या, मला एकच मुलगी होती, तिचं मी 17 वाढदिवस फार मोठ्या प्रमाणात केलं होतं आणि सगळ्यात आनंद असा झाला होता की मला माझ्या मुलीला मुलगी झाली याचा फार मोठा आनंद होता.
फार पुरोगामी असे विचार आहेत तुमचे.
आणि मला नेहमी वाटतं एक मुलगी मोठी व्हावी, मुलगी शिकावी, तर त्या भारताला त्याचा उपयोग आहे. आज सगळी दुनिया मला मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, पण मी एकमेव असं आहे की मला मुलगी पाहिजे. एकुलती एक मुलगी आहे आणि त्या मुलीलाही मुलगी झाली आहे, तर तिचा का आनंदात स्वागत आपण करू नये? सगळे आज समाज म्हणतो की मुलगी झाली की तिच्या बाबतीत नर्वस होतो, पण मला फार आनंद होतो त्यासाठी मी त्या मुलीचं आज जंगी स्वागत, जंगी म्हणजे माझ्या परीने जेवढं होते तेवढं मी केलं.
हे सुचलं कसं तुम्हाला की म्हणजे हेलिकॉप्टरने मुलीचं नातीचं स्वागत करावं?
मला ज्यावेळा मुलगी झाली तेवढा एवढा मोठा नव्हतो, म्हणजे माझी परिस्थिती नव्हती. पण आज माझी सगळ्याच्या आशीर्वादाने माझी परिस्थिती बरी आहे. आणि मला एक वाटलं की नुसता पैसा असणं आणि एखादी हौस न करणं ही दुर्दैवी बाब आहे. मग माझ्या मुलीला मुलगी झाली ह्याचा मला सगळ्यात जास्त आनंद होता. मुलगा झाला असता तर मी काही केलं नसतं.
अरे वा, नक्की.
पण मला मुलगीच्या बाबतीत एवढं प्रेम आहे कुठं. पण माझ्या नशिबानं मला परमेश्वरानं साईबाबांना असं सांगितलं की तुला एक मुलगी दिली आहे, पण त्या मुलीला मुलगीच देतोय, त्यात फार मोठा मला आनंद आहे.
म्हणजे तुमची इच्छा तीच होती, नातच व्हावी भविष्यामध्ये.
हा इच्छा होती मला.
म्हणजे तुम्ही आता सामाजिक काम देखील मागच्या 5 वर्षापासून मोठ्या प्रमाणात गावात करताय. ज्या पद्धतीने गावचा विकास आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही विकासाच्या ज्या संकल्पना आहेत त्या सगळ्या राबवत आहे. त्यासोबतच ज्या समाजाला आवश्यक गोष्टी आहेत, गोरगरिबांची मदत असेल, आपल्या लोकसंख्येचा निम्मा वाटा हे महिला किंवा मुली असतात आणि ते ज्यावेळी विकासाच्या मेनस्ट्रीममध्ये येतात त्यावेळेला देशाची प्रगती होते. तर अजून काय काय तुम्ही भविष्यामध्ये करणार आहे महिला वर्गांसाठी किंवा मुलींसाठी वगैरे?
महिलांना जेवढी काय माझ्या ताकदीनुसार मदत करता येईल. गोरगरिबाच्या मुली शिकत नाहीत, कायची हुंड्यासाठी लग्न थांबतात, काय वेळा हॉस्पिटलचा खर्च भागत नाही, अशा वेळा कोणी मला मदत मागितली तर जेवढी मला शक्य आहे केलेले आणि इथून पुढेही मी ते करीत राहणार आहे.
आजपर्यंत तुम्ही केले.
मुलीच्या बाबतीत मी सकारात्मक आहे.
अच्छा, तुम्ही हेलिकॉप्टरने नातीचं स्वागत करायचा जेव्हापासून निर्णय घेतला तर तेव्हापासून लोकांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
काय नाही, काय ना बरं वाटलं, काय ना पैसेवान वाटलं. जसं ज्या समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे, पण मला मनस्वी आनंद आला.
पण तुम्हाला मनस्वी आनंद आहे, समाधान वाटतंय.
आणि 81% लोकांनी मला फोन करून सगळ्यांनी सांगितलं की अतिशय चांगलं काम केलं.
नक्कीच एक खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही एक समाजाला मेसेज दिलाय, जेणेकरून ह्यापासून अनेक लोक प्रेरणा घेतील आणि मुलीच्या जन्माचं स्वागत कशा पद्धतीने करायचं असते हे त्यांनी दाखवून दिले. काय वाटते तुमच्या वडिलांनी आज तुमच्यासाठी एवढासा दिमागदार सोहळा घेतला तुमच्या मुलीसाठी, तुमच्यासाठी?
नमस्कार, मी स्नेहप्रभा जाधव लाड. खरंच आज खूप म्हणजे आनंद माझा असा गगनात मावेना झाला आहे, एवढा आनंद झाला आहे. कारण इथे वातावरणही असं झालेलं आहे, भरपूर लोकं आलेले आहेत आणि पूर्ण गावामध्ये सजावट केलेली आहे वडिलांनी माझ्या, गाडी वगैरे सजवलेली आहे. मेन म्हणजे आम्हाला येण्यासाठी हेलिकॉप्टरची अरेंजमेंट केली होती. काल पाऊस पडल्यामुळं ते कॅन्सल झालं होतं, पण अगदी व्यवस्थितपणे अरेंजमेंट करून आमच्यासाठी खूप असं उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. मी माझ्या वडिलांचे कसे उपकार हे करू हे काही मला समजत नाही आहे. पण मी अगदी लहानपणापासून, लहान असल्यापासून मुलगी आहे एकटीच, म्हणजे वडिलांना मुलगा नाही आहे, पण मी लहान असल्यापासून माझा अगदी बड्डेपासून सगळे सेलिब्रेशन मुलगी आहे, मुलापेक्षाही जास्त माझे कौतुक आणि लाड केला आहे. आणि खरंच ते एक प्रेरणास्थानक आहेत आमच्या गावासाठीच नाही तर पूर्ण जिल्ह्यासाठी म्हणला तरी काही हरकत नाही की मुलगा मुलगी कधीच त्यांनी भेदभाव केला नाही. उलटं मुलांपेक्षा मुलींना जास्त त्यांनी प्रोत्साहन दिलं. आणि आजकाल समाजामध्ये मुलींना दुय्यम स्थान दिलं जातं, पण माझ्या घरामध्ये किंवा माझ्या परिवारामध्ये कधी मला असं कधी जाणवलं नाही आणि असं करायलाच नको पाहिजे. आणि त्यांनी आज हे
कार्यक्रम
नियोजन किंवा कार्यक्रम केला ना, त्याच्यामधून लोकांनी एकच आदर्श घेतला पाहिजे की मुलगा मुलगी समान. जेवढा तुम्ही आनंदाने वंशाचा दिवा म्हणून जेवढं स्वागत करता तेवढंच तुम्ही मुलीचंही केलं पाहिजे. पहिली बेटी तूप रोटी असं मानून सगळ्यांनी आनंद साजरा केला पाहिजे. आणि खरंच हे सगळं वातावरण किंवा माझे नातेवाईक आले, पाहुणे आले, गावातली बरीच मंडळी आली, खरंच खूप आनंद वाटला आणि खूप असं विलक्षणीय वाटतंय.
तुमच्यासाठी हा ऐतिहासिक क्षण असेल,
ऐतिहासिक क्षण सिरियसली माझ्यासाठी खरंच ऐतिहासिक क्षण म्हणजे आहे, कारण माझ्या वडिलांनी माझ्यासाठी जेवढं केलं तेवढंच त्यांनी नातीसाठी पण एवढं हे केलेलं आहे. खरं.
म्हणजे त्यांच्या पोटी पण एक मुलगीच झाली आणि त्यांना नात देखील मुलगीच झाली, तरी पण
हां, झाले मुलगीच. हां, आणि देव पण अशा ठिकाणीच येतो ना जिथं की मुलींचं सगळं केलं जाईल, अशा ठिकाणी देव पण मुलींना जन्माला घालतो आणि विचार करूनच ते झालं असेल असं मलाही वाटतंय खरंच.
काय वाटतंय अजून वडिलांबद्दल काय सांगाल?
नाही, वडिलांबद्दल बोलायला गेलं तर असे शब्द अपुरे पडतील. त्यांनी खूप सारं केलेलं आहे आणि करत आहेत. त्यांच्यासाठी आता खरंच माझ्याकडे शब्द नाही आहेत, डोळ्यामध्ये पाणीच येईल एवढेच त्यांच्यासाठी शब्द आहेत.
काय सांगाल तुम्ही, काय भावना तुमच्या?
खरंच आज हिंगणगाव वासीवर बाबांचं खूप खूप आभार मानतो, कारण स्नेहावरचं प्रेम त्यांचं मला माहीत होतं, पण आज नातीवरचं सुद्धा प्रेम बघून खरंच डोळ्यात पाणी येत आहे. खरंच आभार मानतो. धन्यवाद.
आज त्यांच्या कुटुंबातील सदस्य व सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपक लाड देखील या ठिकाणी उपस्थित आहे. तर काय आता सकाळपासून तुम्ही हा सगळा सोहळा पाहताय, हा सगळा कार्यक्रम पाहताय, एक अनोखा असा म्हणजे अनोख्या पद्धतीने त्यांनी सरपंचांनी नातीचं स्वागत केलंय, तर काय वाटतंय तुम्हाला हे सगळं पाहून?
नक्कीच हा आजचा सोहळा पाहून खरं तर सर्वांनाच एक अभिमान वाटला, कारण समाजामध्ये आपण पाहत असतो की मुलाचं कौतुक केलं जातं, परंतु मुलीच्या जन्मानंतर मुलीचं स्वागत खऱ्या अर्थानं आज हे महाराष्ट्रामधील एक वेगळं चित्र दिसतंय. मुलीचं स्वागत करत असताना पूर्ण गाव एकत्र येऊन एक पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीने मुलीचं स्वागत प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची आनंद भावना सर्वांच्यामध्ये निर्माण झालेली आहे या ठिकाणी.
काय सांगाल तुम्ही, म्हणजे एवढा दिमागदार असा मुलीच्या जन्माचा स्वागत या ठिकाणी आणि एवढा असा ऐतिहासिक सोहळा त्याला ज्याला आपण म्हणू शकतो, हे सगळं पाहून काय भावना आहेत तुमच्या?
खूप छान आहे. असंच सगळ्या लोकांनी केलं पाहिजे. मुलगी ही आपल्या कुळाची एक ही समजली पाहिजे. आपल्याला मुली असतात, आता अशी पद्धत आहे, मुलगी झाली की वाईट वाटतं लोकांना, हे अजिबात नाही झालं पाहिजे. मुलगाच सगळं करतो किंवा मुलगी काय करत नाही, ही भावना बंद झाली पाहिजे. आणि खूप छान वाटलं ह्या पद्धतीने सर्वांनी, सर्व लोकांनी असेच कौतुक करावं. आणि आज ज्यांना नात झाली त्यांचंही खूप अभिनंदन आणि त्यांनी लाड कुटुंबांना, जाधव कुटुंबांना खूप अभिनंदन.